घोडिवली रस्त्याची दुरावस्था, पूल धोकादायक, प्रशासन व राजकीय नेत्यांचं मात्र दुर्लक्ष. खालापूर तालुक्यातील घोडिवली, नावंडे, अंजरुण व इतर गावांच्या दळणवळणासाठी अनेक वर्षापूर्वीचा घोडिवली अंजरुण रस्त्यावरील असलेला पूल वाहतुकीसाठी धोकादायक बनला असून या पुलाला संरक्षण कठडे नसून जागोजागी खड्डे पडल्याने हा पूल वाहतुकीसाठी धोकादायक ठरत असला तरी संबंधित प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष असल्याने हा पूल गेल्या काही वर्षांपासून धोकादायक स्थितीत उभा असून दोन दिवस पावसाच्या दमदार सुरुवातीमुळे या पुलावरून चार ऑगस्ट सकाळी सातच्या दरम्यान या पुलावरून पाणी गेल्याने पुन्हा धोक्याची पातळी ओलांडली होती. तरी संबंधित प्रशासनाने याचे गांभीर्य घेत हा पूल दुरुस्त करावा अशी मागणी सध्या जोर धरत आहे. घोडिवली, नावंडे ही गावे जुनी असून अडीच ते तीन हजाराहून अधिक लोकवस्तीची गावे आहेत. या गावातील नागरिकांसाठी अनेक वर्षापूर्वी गावाजवळून वाहणाऱ्या नदीच्या पात्रावर पूल बांधण्यात आल्याने येथील रहिवाशांना आजूबाजूच्या गावांशी व मुंबई पुणे हायवेला संपर्क करणे सोयीचे झाले आहे. या पुलावरून दररोज हजारो लोक, शाळकरी विद्यार्थी, चाकरमाने तसेच वाहनांची रहदारी असते. तर या पुलावरील काँक्रिटीकरणाला खड्डे पडल्याने त्याला डबक्याचे स्वरूप प्राप्त झाले असून यामुळे दुचाकी वाहनांना खड्डे लक्षात येत नसून हे अपघाताला कारण ठरत आहे. त्यातच या जुन्या पुलाला दोन्ही बाजूंनी संरक्षण कठडे नसल्याने अपघाताची भीती वर्तवली जात असल्याने पावसाळी या पुलावरून प्रवास करणे मोठ्या जिकरीचे बनत असल्याने अनेकांमध्ये नाराजी व्यक्त केली जात असली तरी संबंधित प्रशासन, राजकीय पुढारी याकडे कानाडोळा करीत असल्याचे दिसून येत असल्याने गेल्या काही वर्षापासून पुलाची डागडुजी झाली नाही तरी संबंधित प्रशासनाने याचे गांभीर्य घेत पुलाची दुरुस्ती करावी, जेणेकरून कोणतीही दुर्घटना होणार नाही अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते सुधाकर काटावले यांनी केली आहे. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतलाय आमचे खालापूरचे प्रतिनिधी नवज्योत पिंगळे यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
नमस्कार, सुधाकर गोटीराम काठावले, घोडिवली गावचा रहिवासी. आज मी माझ्या घरी जाताना या पुलाची दुरावस्था बघितलेली आहे. आज तुम्ही बघत असाल, खूप जुना पूल आहे. नेहमी नेहमी या पुलाची दुरावस्था लोकवाहिनीमार्फत ही दाखवलेली आहे, परंतु अजूनही ती राजकीय पुढारी असतील किंवा शासकीय अधिकारी असतील ह्यांनी आतापर्यंत दुर्लक्ष केलेलं आहे. ह्या पुलावरून जात असताना त्यांच्या लक्षात येते तरी पण कोणाची इच्छाशक्ती नाही की ह्या पूल लगेच बनला पाहिजे. त्याच्यानंतर या इथून येणारे जीव मुठीत घेऊन जाणारे शाळकरी विद्यार्थी असतील, नोकरदार असतील, येणारे पाहुणे असतील ज्यांना तर माहितीच नाही, पण रात्री येताना त्यांना पण समजणार नाही, किंवा गाव गावातली ग्रामस्थ असतील, ह्या सर्वांना जीव मुठीत घेऊन इथून जायला लागतंय. पण अजूनही कोणाची इच्छाशक्ती कुठल्याही राजकीय पुढाऱ्याची नाही किंवा शासकीय अधिकाऱ्याची. तर मी तुमच्या वृत्तवाहिनीच्या मार्फत मी एक विनंती करतो की ह्या पुलाचं काम लवकरात लवकर हो, जेणेकरून मोठी दुर्घटना टळली जाईल.